Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जयकुमार रावल पहिल्यांदाच येणार दोंडाईचात. शनिवारी भव्य मिरवणूक, संपूर्ण दोंडाईचा नगरी सजली. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. मंत्री रावल हे शनिवारी 28 डिसेंबर रोजी पहिल्यांदाच मतदारसंघात येत आहे. त्यांची भव्य मिरवणूक आणि स्वागत समारंभासाठी संपूर्ण दोंडाईचा नगरी सजली आहे. मंत्री जयकुमार रावल यांचा दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्री म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश झालाय. या निमित्ताने त्यांचे भव्य स्वागत, मिरवणूक आणि नागरी सत्कार सोहळा होतोय. दोंडाईच्या शहरात चौका चौकात बॅनर्स, स्वागत कमानी, जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी, फटाक्याची आतिषबाजी, क्रेनच्या सहाय्याने भव्य पुष्पमाला अर्पण अशा भरगच्च कार्यक्रमांचा समावेश आहे. शनी मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात होईल आणि निर्मल चौकात नागरी सत्कार होणार आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.